ही घटना अशी झालेली आहे की त्यांनी मुलाला बेदम मारहाण केलेली आहे. ते काही मुलाच्या काकांनी, चुलत्यांनी, त्यांनी काही केलेलं आहे.
कोणी? त्यांचा काय विरोध होता त्यांचा?
त्यांचा विरोध असा आहे, ते त्यांचा काही असेल त्यांचा प्रॉपर्टीविषयी ते काही आम्हाला विरोध आम्हाला सांगता येणार नाही. त्यांचा काही विरोध होता की, पण एक विरोध असा बी होऊ शकतो की यांचं थोडं चांगलं चाललं होतं, सगळं व्यवस्थित होतं, संसार सुखाने चालत होता.
संसार सुखाने चालत.
इथे यांना सहन झालेलं नाही आहे आणि यांनी या पोराला जे कृत्य केलं ते पहिले बेदम दारू पाजून दिलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे.
हे कृत्य केलं.
नंतर त्याला धरणामध्ये कोरून बुजून दिलेलं आहे. नंतर अजून सांगितलेलं नाही की मुलगा आम्हाला सांगितलं की बेपत्ता आहे आणि न्यूज अशी पसरवली गेली की वडिलांनी मुलाला मारलेलं आहे बुवा आणि वडिलांनी स्वतः आत्महत्या गळफास घेऊन घेतलेली आहे बुवा.
आत्महत्या.
आणि त्यांच्या खिशात त्यांनी चिठ्ठ्या लिहून टाकल्या आहे बुवा की मुलाला मी स्वतः मारलं, पण ते चिठ्ठ्या जे आरोपी आहेत त्यांनी टाकलेल्या आहेत आणि ते स्वतः सिद्ध बी केलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये की ते स्वतः आरोपी कबलून गेले आहेत की ते सगळं काही आम्ही केलेलं आहे बुवा, दोघांचा खून आम्ही केलेला आहे.
त्यांनी लोकेशन दाखवलेले आहे सर्व. हा, त्यांनी लोकेशन पण
लोकेशन.
त्यांनी हे स्वतः कबलून गेलेले आहेत आणि ते स्वतःला वाचवण्यासाठी पहिले अफवा वेगळी पसरवली, आमची दिशाभूल केलेली आहे त्यांनी.
दाखवलेलं आहे.
आता मागणी काय आपली?
त्यांची मागणी, आमची मागणी एकच आहे, त्यांना फाशी झाली पाहिजे. जे आरोपी आहेत, आमचे दोन जीव गेले आहेत, एक जीव गेलेला नाही. आमची बहीण 19, 20, 22 वर्षाची आहे, तिला न्याय भेटला पाहिजे, सिद्ध न्याय भेटला पाहिजे. 4 महिन्याचं बाळचं त्यांना रहम आलेलं नाही आहे, त्यांनी असं केलेलं आहे कृत्य.
लहान बाळ आहे 4 महिन्याचं. हम्म.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.